एकमेकांच्या जे आपण म्हणतो की पॅरामीटर्समध्ये बसणाऱ्या व्यक्तींना सोबत घेऊन जगता यावं. खरं तर हे सगळं यासाठी पण महत्त्वाचं आहे, कारण माणूस आतापर्यंत टिकलाच आहे तो याचमुळे की तो समूह करून राहिलेला आहे. आतापर्यंत निसर्गाने जेही जीव तयार केलेले आहेत त्यामध्ये आपल्यापेक्षा अतिशय स्ट्रॉंग आणि एलिजिबल असे जीव होते, परंतु ते तग धरू शकले नाही, आतापर्यंत ते जगू शकले नाही. माणूस जगला पण, टिकला पण. आणि आता विषय असा आहे की पृथ्वीवर सर्वात जास्त स्ट्रॉंग प्राणी म्हटलं तर माणूस. आणि माणूस का टिकलाय तर त्याने जो समूह तयार केलेला आहे तो समूह त्याने व्यवस्थितरित्या पुढं वंशावळी वाढवताना जबाबदाऱ्यांची देवाणघेवाण करून वाढवलेला आहे. इथं पण आपण काय करतो, खरं तर कुटुंब ही एक व्यवस्था आहे आणि कुटुंब ही व्यवस्था सांभाळताना जबाबदाऱ्यांची भागीदारी असणं गरजेचं असते. जर जबाबदारीची भागीदारी करणारा जो आपला भागीदार आहे तो जर आपल्या विचारांचा, आपल्या ओळखीचा किंवा आपल्याशी संगनमत असणारा नसेल तर मात्र त्रास होतो. इथं उपस्थित सर्व व्यक्तींपेक्षा माझ्याकडे एक जास्त सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की मी आज सहाय्यक राज्य कर आयुक्त म्हणून जरी कार्यरत असली तरी या पदावर माझं सिलेक्शन हे लग्नानंतर झालंय. माझं लग्न 2015ला झालंय आणि माझं सिलेक्शन 2017च्या बॅचमध्ये झालेलं आहे. तेव्हा मला दोन मुलं आहेत जुळी, आणि ती जुळी मुलं मी जेव्हा माझ्या परीक्षेची प्रिलिम्स दिली होती, पहिली परीक्षा, बऱ्याच लोकांना माहीत असेल की MPSCमध्ये प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू या तीन पायऱ्या असतात. जेव्हा मी पहिली प्रिलिम्स दिली होती तेव्हा माझी दोन्ही जुळी बाळं 9 महिन्याची होती. ती 9 महिन्याची असताना महाराष्ट्रातली सर्वात कठीण अशी परीक्षा जिला आपण MPSC म्हणतो ती काढणं आणि त्या परीक्षेतली क्लास 1 पोस्ट काढणं हे एका जुळ्या मुलांच्या आईला मला तरी वाटत नाही अजूनपर्यंत शक्य झालं असेल, पण ते मला झालंय. त्याच्या मागे सगळ्यात 99% जर वाटा आहे तर तो माझ्या पतींचा आहे. माझे पती यांनी मुलांची जवळपास सगळी जबाबदारी सांभाळली होती ज्यावेळेस मी परीक्षा देत होती. माझे पती, माझ्या सासूबाई, माझे सासरे, त्याचबरोबर माझे आई वडील यांनी मला तितकीच मेहनत, त्यांनी तितकीच मेहनत घेतली त्यावेळी ज्यावेळेस मी लायब्ररीमध्ये घेत होती. आणि दुसऱ्या बाजूला, एका बाजूला जेव्हा माझा परिवार मला इतकं सपोर्ट करत होता, दुसऱ्या बाजूला त्यांच्या सपोर्टची मला किंमत होती आणि मी पण तेवढ्याच मेहनतीने दिवसाचे 14 ते 15 तास लायब्ररीमध्ये मुलांची जबाबदारी सांभाळून हे सगळं मला पार पाडलं मी आणि आज सिलेक्शन झालं. स्वतःचं उदाहरण.
सांगण्यामागचा एकच उद्देश असा आहे की जर तुमचा जोडीदार हा तुमच्या विचारांचा, इतर गोष्टी महत्त्वाच्या आहेतच. बघा, कुटुंब म्हणून पुढे जाताना सर्वात महत्त्वाचं असते आर्थिक जबाबदारी. ही आर्थिक जबाबदारी एक जण पेलवत असताना दुसऱ्याने घरची जबाबदारी सांभाळणं गरजेचं आहे. इथं मी परत एक गोष्ट स्पष्ट करू शकते की ही जबाबदारी ही जेंडरवर आधारित नाही. जेंडरवर आधारित ही जबाबदारी ठरवण्यात आपला समाज चुकलेला आहे की जर म्हणजे आर्थिक जबाबदारी फक्त पुरुषांनी पाडायची आणि घरची जबाबदारी फक्त स्त्रियांनी पाडायची, ही जे डिव्हिजन ऑफ लेबर केलंय त्याच्यामुळं आपलं खूप नुकसान झालेलं आहे. दोन्ही जबाबदाऱ्या दोन्ही बाजूवर सांभाळता येऊ शकतात आणि इथं उपस्थित असलेले जे आता नवीन कुटुंब सुरू करण्याच्या उद्देशाने इथं जोडलेले आहेत, एकमेकांशी ओळख करण्याच्या उद्देशाने जोडलेले आहेत, त्यांना मी एक विनंती वजा माझा सल्ला असेल की आर्थिक जबाबदारी दोघांनी घ्यावी आणि त्याचबरोबर कौटुंबिक जबाबदारी सुद्धा दोघांनी घ्यावी. कारण सध्या आपल्या समाजाला आर्थिक सक्षम होणं जितकं जास्त महत्त्वाचं आहे तितकंच कौटुंबिकरित्या पण सुदृढ राहणं तितकंच सक्षम आहे. आर्थिक सक्षम होण्यासाठी केवळ एकाच व्यक्तीवर भार देणं जसं शक्य नाही, तसंच कौटुंबिकरित्या आपण सक्षम होण्यासाठी एकाच व्यक्तीवर भार देणं शक्य नाही. दोन्ही बाजू या दोघांनी सांभाळल्या तर एक सुदृढ असा परिवार तयार होतो. मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगू शकते की जर समजा या दोन्ही बाजू दोन्ही व्यक्ती तितके सांभाळू शकत असतील तर मात्र तुमचं आयुष्यही सुरळीत जाते आणि सामाजिक आणि आर्थिकरित्या तुम्ही सक्षम होता, जेणेकरून तुम्हाला पुढील आयुष्यात ज्या आपण बाहेर बघतो ज्या अडचणी आता सध्या ज्या जनरेशनल प्रॉब्लेम सुरू आहेत त्या होत नाही. आता सध्या जेव्हा मी इथं भाषण देत आहे तेव्हा माझे पती माझ्या मुलांना सांभाळत आहेत. हाच सपोर्ट जेव्हा एका बाजूला मी अपेक्षा करते की माझ्या पतीने द्यावी, तेव्हा माझे पती जेव्हा दुसऱ्या बाजूला फायनान्शियली जेव्हा डिसिजनसाठी स्ट्रगल करत असतात तेव्हा मी त्यांच्या सपोर्टला तितक्याच पाठीशी भक्कमपणे उभी असते. माझी अशी अपेक्षा आहे की अवास्तव अपेक्षा असणं हा जो आजचा प्रॉब्लेम झालेला आहे, अवास्तव अपेक्षामध्ये आपण या आर्थिक अपेक्षा आणि आपण जे संपत्ती म्हणतो किंवा पोस्टची अपेक्षा किंवा कौटुंबिक अपेक्षा यांच्यापेक्षा तुमच्या सगळ्यात महत्त्वाचं असेल की तुमच्या वैचारिक अपेक्षा एकमेकांशी जुळत आहेत की नाही. आणि याच गोष्टीला आपण सर्वात कमी प्राधान्य देतोय की आपले विचार जुळत आहेत की नाही हे कोणालाही जाणून घेण्यात रस नाही. पॅकेज जुळत आहेत का, आपले परिवार एकमेकांच्या लेवलला आहेत का, या सगळ्या गोष्टी जोडल्या जातात. त्याच्याही आधी माझं असं महत्त्वाचं म्हणणं असेल की तुमच्या वैचारिक अपेक्षा एकमेकांना जुळत आहेत की नाही याबाबत जास्त जागरूक होणं गरजेचं आहे.
विशिष्ट युवक युवती परिचय संमेलनामध्ये आज जे जे युवक युवती आलेले आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या वैचारिक अपेक्षांसाठी उपवर युवक युवतीची ओळख व्हावी आणि त्यानंतर त्याची परिणती अतिशय चांगल्या सुखी संसारिक जीवनात व्हावी. खरं तर माझा असं परिचय संमेलनात येण्याची ही पहिलीच वेळ आहे. मी स्वतः अजूनपर्यंत कधी अशा परिचय संमेलनात जाण्याचं मला भाग्य मिळालं नाही, परंतु तुमच्याजवळ ती संधी आहे. या संधीचा पुरेपूर विचार करून अतिशय व्यवस्थित निर्णय घ्या. लग्नाचा निर्णय हा तितकाच मोठा असतो की जितका आपण आपलं करिअर कोणतं निवडावं. मला वाटते किंबहुना त्याच्याहीपेक्षा मोठा, कारण करिअर हा तुमचा बदलू शकतो. लग्नाचा निर्णय हा पूर्ण आयुष्यभर पूर्णत्वास जाईल अशा प्रकारे आपण घेतो. परत एकदा मला असं सांगावं वाटेल की जर समजा निर्णय चुकला तरी पण सगळे दारं बंद नसतात, तरीसुद्धा आता निर्णय घेताना स्वतःला ओळखा. स्वतःला ओळखल्यानंतरच आपल्याला कळेल की आपल्याला काय हवंय. आर्थिक अपेक्षांपेक्षा वैचारिक अपेक्षांची गरज आहे की वैचारिक अपेक्षा आपल्याला नाहीत पण आपल्याला आर्थिक अपेक्षांची गरज आहे. या सगळ्या गोष्टी ह्या ॲक्च्युअल लाईफमध्ये खूप मॅटर करतात. तुम्हाला जशी आयुष्य जगायचं आहे त्या जगण्याच्या आयुष्याचे पॅरामीटर्स तुम्ही स्वतःला विचारा. जर समजा माझी ही गरज आहे, मला आयुष्य सन्मानाने जगायचं आहे, तर मग आपण समोरच्या व्यक्तीशी पण तशीच अपेक्षा ठेवायला पाहिजे की मला पण त्याला सन्मान देणं गरजेचंच आहे. लग्न ही अशी व्यवस्था आहे की त्यामध्ये सगळ्या गोष्टी कमी जास्त चालतात, परंतु सन्मान हा सगळ्यांना पाहिजे असतो. जरी एखादा व्यक्ती 24 तास आपल्यासोबत पती किंवा पत्नीच्या रूपात राहतही असेल तरी पण मान, सन्मान आणि त्या नात्याची गरिमा हे सांभाळणं सगळ्यात महत्त्वाचं असते. तिथं कुठेही कमी पडता कामा नये. आर्थिक चणचण आणि इतर गोष्टींची अडचण, वैचारिक मतभेद होत असतील, पण हे सगळं होत असताना कुठेही तुमच्या पार्टनरच्या, तुमच्या जोडीदाराच्या सन्मानाला धक्का लागणार नाही या हिशोबानेच आपल्याला पुढं निर्णय घ्यावे लागतात. आणि त्याचबरोबर आपल्या संसारासाठी आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टींची सगळ्याच गोष्टी आपल्याला आत्ताच कळतात असं नाही. आयुष्य हा एक खूप सुंदर खेळ आहे, त्यामध्ये वेगवेगळे ट्विस्ट अँड टर्न्स येत राहतील आणि त्या ट्विस्ट अँड टर्न्सला म्हणजे त्याला खूप जास्त कॉम्प्लिकेट न करता, खूप जास्त कॉम्प्लेक्सिटी न करता त्या ट्विस्ट अँड टर्न्सला मजा घ्या. अनलेस अँड अंटील ते तुमच्या कुठल्याही वैयक्तिक आयुष्यावर खूप जास्त वाईट प्रभाव घालत नसतील. त्यामुळे मला असं वाटते की अशा लग्नाच्या मॅटर्समध्ये बऱ्यापैकी पॅरेंट्स हे खूप वैचारिक असतात, परंतु जे युवक युवती असतात त्यांचे पॅरामीटर्स आताचे हे रिअलिस्टिक असले पाहिजे. अवास्तव अपेक्षा ह्या थोड्या दिवस जरी समजा आपल्याला पाहिजे असल्या तरी लॉंग टर्ममध्ये आपल्याला लग्न आणि संसारामध्ये आपल्याला आवश्यक त्याच गोष्टींची गरज असते, अवास्तव अपेक्षा. एक दिवसाचा लग्नाचा जो संमेलन असतो तो हा लग्न नसतो. लग्न हा फक्त एक लग्नाचा जो एक दिवसाचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आहे, तो एक संमेलन आहे. त्याच्यानंतर 24 तास ज्या जोडीदारासोबत राहायचं आहे त्याच्यासोबत आपली वेवलेंथ जुळते का, त्याच्यासोबत आपले विचार जुळत आहेत का, याच्यावर मी परत एकदा भर देईन की याच्यावर प्राथमिकरित्या विचार व्हायला पाहिजे. इथं उपस्थित सर्वांना त्यांच्या विचारानुरूप व्यक्तींची ओळख व्हावी आणि पुढं ती ओळख जर समजा विवाहात झालीच तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मला इथं बोलवल्याबद्दल मी आयोजकांचं खूप खूप आभार मानते आणि आपले दोन शब्द इथं बंद करते.